सखी मंच माधुरीताई, तुमच्या कष्टाची पोच पावती ती माझ्या अकाउंटला तुमचा जो व्हिडिओ सोडलेला आहे म्हणजे तुमच्या सखी मंचबद्दलचा, त्याच्यावरच्या कमेंट वाचल्यानंतर तुमच्या कष्टाची पोचपावती मिळाली बरं का. कारण कसं असतं, आपण स्वतः कितीही स्वतःचं कौतुक करू दे की मी खूप चांगली आहे, मी जनतेचं खूप हित करते, मी जनतेसाठी काम करते किंवा मी जनतेचा विचार करते, मी जनतेला सावध करते, असं स्वतःची स्तुती स्वतः कितीही करू देत त्याचा काही एक उपयोग नसतो. कारण आपण स्वतःला आपण निर्दोष आहोत, आपण किती चांगले आहोत ही स्वतःविषयी आपण सिद्ध करतोच. पण जे ही पब्लिक आहे, जनता आहे, त्या जनतेने मान्य करावं लागतं की समोरचा व्यक्ती किती चांगला आहे, समोरच्या व्यक्तीचा स्वभाव किती चांगला आहे. आणि तुमच्या बाबतीत अगदी तसंच झालेलं आहे. जी मी तुमच्याविषयी व्हिडिओ सोडला होता त्या व्हिडिओच्या खाली मला वाटतंय पंचावन्न ते छप्पन्न कमेंट आहेत आणि ह्या कमेंटमध्ये एकही वाईट कमेंट नाही. माझ्या स्वतःच्या व्हिडिओला पण काही निगेटिव्ह किंवा वाईट कमेंट, जरी पन्नास कमेंट चांगल्या आल्या तरी त्याचे दोन तीन तरी वाईट कमेंट येतातच. कारण कसं असतंय, सत्य गोष्ट मान्य करायला ही वाघाचं काळीज लागतं. आणि अगदी त्याच प्रकारे अगदी त्याच प्रकारे जे तुम्ही कार्य करताय, जे तुम्ही सगळं करताय आणि तुम्ही स्वतःला कुठलीही समाजसेविका म्हणत नाही किंवा मी समाजासाठी प्रयत्न करते, समाजासाठी कार्य करते, असं तुम्ही स्वतःची स्तुती कधीच करत नाहीत. पण हे जी पब्लिक आहे, सोशल मीडियावरचं बघणारं पब्लिक, तर ह्या पब्लिकला गॅरंटी आहे की माधुरी पाटील ही एक हिरा आहे, माधुरी पाटील ही एक हिरा आहे, परत एकदा सांगते. आणि ते पब्लिकनं कमेंटमध्ये दाखवून दिलेलं आहे. तुम्ही वाटलं तर माझ्या तुमच्या व्हिडिओवरच्या कमेंट बघा, एकही निगेटिव्ह किंवा वाईट कमेंट नाही तुमच्या बाबतीत. सगळ्या ज्या कमेंट आहेत ती तुमचं कौतुक करणाऱ्या कमेंट आहेत. आणि मला खरंच एक कळलं की माझी जी नजर होती ना ती खरंच पारखी आहे. म्हणून जेव्हा तुमचे टिकटॉकला व्हिडिओ होते तेव्हापासून मी तुमची फॅन आहे आणि मी तुमचं कौतुक करते. ह्यावरूनच कळलं जी माझी चॉईस आहे, माझी नजर आहे ती पारखी आहे. आणि आत्ता मला गॅरंटी झाली की मी एखादा माणूस ओळखायला कधीही चुकत नाही, कारण मी पहिलेपासून तुमचं कौतुकच करते. आणि ते पण आपल्या दोघीची कधी समोरासमोर गाठभेट नाही, कधी ओळख नाही किंवा आपलं कधी फोनवर कॉन्टॅक्ट नसताना सुद्धा मला तुमच्याविषयी गर्व वाटायचा, आदर वाटायचा आणि तुमच्या व्हिडिओमध्ये शिकण्यासारखं काहीतरी आहे हे मला नेहमीच वाटायचं आणि आज ते सिद्धही झालेलं आहे. आता मी ती कमेंट टाकते, तर तुम्ही कमेंट वाचा, तुम्हाला पण वाटेल. आणि मग सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक ताई सांगू, परत एकदा तुम्ही मन जिंकलं ते कशासाठी सांगते. जेव्हा मी तुमच्या सखी मंचच्या महिलांविषयी किंवा तुमच्याविषयी व्हिडिओ बनवला तर त्यावेळेला तुम्ही स्वतः एक पोस्ट टाकली आणि त्या पोस्टमध्ये तुम्ही काय लिहिलं माहिती आहे? आणि ते मला कौतुकास्पद वाटलं. तुम्ही पोस्टमध्ये ह्या सगळ्या गोष्टीचं श्रेय स्वतःला नाही घेत घेतलेलं, तर तुम्ही काय लिहिलं की बाबा ही जी सखी मंच एवढा चांगला आहे, एवढं सगळं व्यवस्थित आहे, तर ह्याचं जे सगळं श्रेय जातंय ते म्हणजे माझ्या ज्या मंचामधल्या सख्या आणि जे सख्या आहेत त्यांना. म्हणजे तुम्ही स्वतः चांगलं कार्य करताय, पण तरीसुद्धा मी माझं ह्याच्यात काहीच नाही, जे केलं ते दुसऱ्यांनी केलं हे सांगायला पण हिंमत लागते. नाहीतर आजकाल तुम्ही बघताय, आजकालचं जे काही काही लोक आहेत ते कसं आहे माहिती आहे का, आपल्या एक मराठी भाषेत म्हण आहे, माकड काय म्हणतं माझीच लाल. अशा प्रकारचे काही लोक आहेत. दुसऱ्यांनी सुद्धा काही कार्य चांगलं केलं तर त्याचं श्रेय ती स्वतःला घ्यायला बघतात की माझ्यामुळं झालं आणि मीच केलं. हा मीपणा काही लोकांमध्ये भरपूर असतो. आणि माझं एक वैशिष्ट्य आहे, एक सांगू का, जेव्हा जेव्हा मी कुणावरही व्हिडिओ बनवत असेल, कुणाविषयी व्हिडिओ बनवत असेल, तर त्या व्हिडिओला लाईक किती पडलेत किंवा व्ह्यूज किती गेलेत मी ह्याच्याकडे कधीच बघत नाही. पण त्या व्हिडिओ खाली येणाऱ्या ज्या कमेंट आहेत ह्या कमेंट बघून मी ठरवते की खरंच त्या व्यक्तीविषयी समाजाच्या मनात कसे विचार आहेत. आणि ते मला आज कळलं. जेव्हा जेव्हा मी तुमच्यावर व्हिडिओ बनवले त्या त्या वेळेला मला लाईकशी काही घेणं देणं नाही, व्ह्यूजशी काही घेणं देणं नाही, कारण मी पैशासाठी व्हिडिओ करत नाही. ह्याच्या आधी पण सांगितलं, कारण जे मला देवानं दिलेलं आहे ते भरपूर आहे. नीती तिथं बरकता म्हणतात ना, तसं माझी नीती चांगली आहे, माझं जे आहे ते निस्वार्थीपणे आहे, त्यामुळं देवानं मला नाही मागता भरपूर काही दिलेलं आहे. मी फक्त एक जे आपल्यातली कला असती किंवा ज्या माझ्या भावना आहेत मी ते व्यक्त करते आणि ती एकनिष्ठतेनं व्यक्त करते की व्ह्यूजसाठी कुणाचं तरी नाव घ्यायचं, व्ह्यूजसाठी कुणाला तरी बदनाम करायचं, व्ह्यूजसाठी कुणाला तरी चुकीचं ठरवायचं, हे मी कधीच करत नाही. जेव्हा माझा अंतरात्मा सांगतो की बाबा हा हे व्यक्ती बरोबर आहे किंवा हा हे चुकीचंच आहे, तेव्हाच मी त्या विषयावर बोलते आणि ते एकनिष्ठतेनं बोलते, पलटणारीतली मी नाही. मग ह्याच्या आधी पण मी असं भरपूर विषयावर व्हिडिओ बनवले, पण कुठल्याही व्हिडिओला अशा एकदम पॉझिटिव्ह कमेंट कधी आलेल्या नाहीत. पण ज्या तुमच्या व्हिडिओला कमेंट येतात ना, तर ते कमेंट वाचून मला गर्व वाटतो की अरे माझी चॉईस चुकीची नाही, माझी नजर एकदम पारखी आहे की मी माधुरीताईंना ह्या खूप योग्य आहेत, चांगले आहेत, हे टिकटॉकपासून म्हणत होते तर त्या खरंच चांगले आहेत. आपण स्वतः तर स्वतःचं कौतुक करतोच, प्रत्येकाला वाटतं मी खरी आहे, मी योग्य आहे, मी हे करते, मी ते करते. पण हे समाजानं मान्य करणं गरजेचं आहे. हे समाजाला म्हणजे कसं असतं, ज्या आपल्यातल्या चुका आपल्याला दिसत नसतात त्या चुका समाजाला दिसतात.
आणि समाजालाही मान्य आहे की सखी मंचची माधुरीताई पाटील ही एक नंबर आहे, निस्वार्थी प्रेम करणारी आहे, सरळ व्यक्ती आहे, निरागस स्वभावाची आहे, ही समाजालाही मान्य आहे. आणि खरंच माधुरीताई, मला परत तुमच्यावर गर्व वाटला की जेव्हा मी तुमचं कौतुक केलं की बाबा माधुरीताईंनी सखी मंचमध्ये जी महिला आहेत, ज्या माझ्या भगिनी आहेत, जे माझे बंधू आहेत, ती एक नंबर स्वभावाचे आहेत, सुसंस्कृत आहेत, चांगले आहेत, म्हणून तो सखी मंच बांधली, ती एक शिदोरीची गाठ बांधल्यासारखी बांधलेली आहे. पण माधुरीताई, त्यावेळेला तुम्ही तुमच्या पोस्टमध्ये काय म्हणलेत की ह्याचं सगळं श्रेय जाते म्हणजे माझ्या सख्या आणि जे माझे सखे आहेत त्यांच्यामुळं हा सखी मंच आहे. हे जे तुम्ही स्वतःसुद्धा केलेले जी कार्य आहे, चांगलं कार्य, त्या कार्याचं श्रेय जे तुम्ही सगळ्या पूर्ण म्हणजे एक तुमचा जो सखी मंच आहे ती तुम्ही अगदी एक कुटुंबासारखा बनवलेला आहे. आणि त्या कुटुंबामध्ये तुम्ही कुटुंब प्रमुख आहेत आणि तुम्ही कुटुंब प्रमुख ह्या नात्यानं त्या कुटुंबाचं भरपूर काही हित बघितलं आणि ते पण समाजाला व्यवस्थित सगळं चलत चलत आणि हे सगळं हित बघत असताना ते कुटुंब तुम्ही बांधून ठेवलेलं आहे. पण तरीसुद्धा त्याचा मोठेपणा किंवा त्याचं श्रेय तुम्ही स्वतःला नाही घेतलं, तर तुमच्या कुटुंबातल्या इतर व्यक्तींना दिलं की बाबा माझ्या कुटुंबातले व्यक्ती समजदार आहेत आणि त्या स्वतः सगळ्यात चांगल्या आहेत म्हणून कुटुंब बांधून आहे. अशा प्रकारे जी तुम्ही पोस्ट केलं, ती पोस्ट वाचून आनंद वाटला की अरे ह्यांनी स्वतः कार्य केलंय, स्वतः सगळं केलं, सगळं बांधून ठेवलं, तरीसुद्धा याचं श्रेय ह्या स्वतःला घेत नाहीत. आणि ह्याला खूप मोठी हिंमत लागते. तुम्ही आजकाल बघताय सोशल मीडियावर पण भरपूर भरपूर असे काही बायका आहेत, पुरुष आहेत की जे त्याच्यात त्यांचं काही चांगलं कार्यच नसतं, तरीसुद्धा त्या समाजाला सांगण्याचा प्रयत्न करतात की आम्ही किती योग्य आहेत, आम्ही किती सभ्य आहेत, आम्ही किती चांगले आहेत. आणि हे सिद्ध करण्यासाठी त्या इतरांची बदनामी करतात, इतर महिलांची बदनामी करणे, इतर पुरुषांची बदनामी करणे, इतरांचं नाव घेऊन स्वतः किती चांगलं आहोत, सभ्य आहोत ही दाखवण्याचा प्रयत्न करतात. पण तुम्ही मात्र अगदी ह्याच्या उलटच करताय की तुम्ही सगळे चांगले कार्य स्वतः करताय, पण त्याचं श्रेय मात्र तुम्ही दुसऱ्याला देताय. आणि तुम्हाला ह्या चांगल्या कार्य मी करते ह्याचा अजिबात गर्व नाही. ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि हे जे संस्कार असतात ते साधू संतात असतात. पण काही जण भरपूर सांगतात आम्ही साधू संतांच्या सहवासात आहेत, आम्ही साधू संतांच्या सांगण्यावर चलतोय, पण ते मात्र त्याच्या सगळं उलट. कारण निस्वार्थीपणा हा साधू संतांमध्ये असतो. लोभ, मत्स, मत्सर हे साधू संतांमध्ये नसतं. अगदी त्याच प्रकारे तुम्ही कुठल्याच गोष्टीचा लोभ नाही ठेवता निस्वार्थीपणे सगळ्याला मदत करताय आणि त्या केलेल्या मदतीचा कधी वान विस्तार पण करत नाही की मी ह्यांना मदत केली, मी त्यांना मदत केली, बिलकुल सांगत नाहीत. तुमचं असं काम आहे की ह्या हातानं दिलं तर तुम्ही ह्या हाताला सुद्धा कळू देत नाहीत. आणि हा तुमच्या मनाचा मोठेपणा आहे माधुरीताई. आणि जेव्हा मी कमेंट वाचल्या तेव्हा मला खरंच आश्चर्य वाटलं की माधुरीताईच्या मागं भरपूर जनता तर आहेच, पण त्या जनतेला माधुरीताईचे विचार पटतात माधुरीताईचं कौतुक वाटतंय, हा खूप मला आनंद वाटला की बाबा खरंच म्हणजे माधुरीताई ह्या वेगळ्याच आहेत, वेगळ्याच स्वभावाच्या आहेत, निस्वार्थी त्यांचं प्रेम आहे आणि निरागस स्वभाव आहे, अगदी लहान लेकरासारखा. म्हणून एक तुम्हाला मी राय देते माधुरीताई, तुमच्या बाबतीत कुणी काही बोललं, काही भुंकलं, तुमच्या विरोधात भुंकलं तर तुम्ही मनाला नका लावून घेऊ, कारण तुम्हाला जी पोचपावती भेटलेली आहे तुमच्या कार्याची, तुमच्या स्वभावाची, हीच तुमच्यासाठी भरपूर आहे. तुम्ही कसे आहेत ही तुम्हाला जनतेनं सांगितलेलं आहे की बाबा सखी मंचची माधुरी पाटील एक नंबर हिरा आहे. त्यामुळं तुमच्याविषयी कुणी काही बोललं तर त्यांच्याकडं दुर्लक्ष करा, तुम्ही नका मनाला लावून घेऊ. त्यांना उत्तरं द्यायला पब्लिक आहेतच की. आणि तुम्हाला खोटं वाटत असेल माझ्या ह्या गोष्टीचं तर जे तुमच्या विरोधात बोलतात, तुम्हाला नावं ठेवतात, तुम्ही तिथं जाऊन जरा कमेंट वाचा की बरोबर तुमच्या लक्षात येईल. मी पहिलंच काय म्हणलं, मी लाईक माझ्या व्हिडिओला व्ह्यूज किती गेलेत मी कधीच बघत नाही. आता काही जण मला नावं ठेवले, इतके व्हिडिओ आहेत त्याला व्ह्यूज नाहीत. पण मी एक सांगू का, जे जे ज्यांनी ज्यांनी मला नावं ठेवले ना की ह्यांच्या व्हिडिओला व्ह्यूज जात नाहीत, त्या त्या लोकांना मी एक सांगू इच्छिते, जेव्हा जेव्हा तुमच्यावर कोणतं संकट येईल ना, तुम्हाला ज्या व्ह्यूजचा गर्व आहे ना तो व्ह्यूज हे सगळे फेक आहेत तुमचे. कारण मला चारशे व्ह्यूज गेले तर त्याला लाईक असतात शंभर एक, पण तुम्हाला चार चार हजार जरी व्ह्यूज गेले तरी तीस आणि चाळीस लाईक असतात. ह्याच्यातच तुम्ही स्वतः एक विचार करायचा की चार पाच हजार लोक तुमचा एक व्हिडिओ बघत असला तर त्याच्यातल्या फक्त तीस ते पस्तीस लोकांना तो व्हिडिओ आवडतो, पण माझे बघणारे लोक जरी चारशे असले तरी त्याच्यातल्या शंभर लोकांना माझा व्हिडिओ आवडतो. हे विचार करायचा. आणि त्यामुळं मी विचार नाही करत की बाबा आपल्या व्हिडिओविषयी कोण काय बोलतं काय नाही. पण तसंच मी अगदी तुम्हाला पण सांगते की तुमच्याविषयी कोणी काय बोललं, तुम्हाला कोणी लिंक पाठवल्या ना की बघा तुमच्याविषयी कोण किती वाईट बोलतं, दुर्लक्ष करा. कारण कसं असतं माधुरीताई, परत एकदा तुम्हाला सांगते की मी एक गोष्ट सांगितली होती आणि मी नेहमीच ती सांगते की देवाने एकदा पृथ्वीवर अर्जुनाला पाठवलं आणि सांगितलं की बाबा अर्जुना पृथ्वीवरचा वाईट माणूस शोधून आण. आणि अगदी त्याच प्रकारे देवाने दुर्योधनाला पृथ्वीवर पाठवलं आणि सांगितलं की बाबा दुर्योधना पृथ्वीवरचा चांगला माणूस शोधून आण. आता दुर्योधन वापस गेला, देवाला सांगितलं देवा पृथ्वीवर एकही माणूस चांगला नाही, सगळे वाईटच माणसं भरलेत म्हणजे पृथ्वीवर. आणि अर्जुन देवापाशी गेला आणि देवाला सांगितले की देवा अहो पृथ्वीवर सगळे सज्जनच माणसं आहेत, एकही वाईट माणूस नाही, सगळे चांगलेच माणसं आहेत. आता हे सांगण्याचा उद्देश माझा कळला तुम्हाला? अर्जुन हा स्वतः सज्जन होता, चांगला होता म्हणून त्याला सगळी दुनिया चांगली दिसली, आणि दुर्योधन ही स्वतःच वाईट होता म्हणून त्याला सगळी दुनिया वाईट दिसली. आणि अगदी त्याच प्रकारे तुम्ही स्वतः चांगले आहेत म्हणून तुम्हाला सगळे चांगले वाटतात, तुम्ही सगळ्याला चांगलेच आहेत म्हणतात. आणि जे तुमच्याविषयी वाईट बोलतं ना ती स्वतः त्या कॅरेक्टरचं आहे, ते स्वतः वाईट आहेत म्हणून त्यांना तुम्ही वाईट दिसताय. त्यामुळं आपल्याविषयी ते काय बोलतात हे नका तुम्ही लक्ष देऊ, तुम्ही फक्त ह्याच्यावर फोकस करा की पब्लिकला तुमच्याविषयी काय वाटतंय, पब्लिक तुम्हाला काय समजतं.
त्यामुळं परत एकदा तुमच्या सखी मंचाचं तुमचं, आणि मी परत एकदा सांगते, तुम्ही जी सखी मंच बांधून ठेवलाय ना, तुम्ही अशा आहेत म्हणलं तर तुमच्या सखी मंचात सगळ्या महिला हा चांगल्या संस्कारी आणि चांगल्या विचाराच्या आणि चांगल्याच असणार, ह्याची मला गॅरंटी आहे. मग त्याच्यातल्या सगळ्या बहिणी असतील, भाऊ असतील, हे संस्कारीच असणार ही मी गॅरंटी देऊन सांगते. कारण त्या सखी मंचची प्रमुख जी आहे तीच संस्कारी आहे म्हणलं तर त्यांच्या सहवासात राहणारे लोक ही वाईट असणं शक्यच नाही. कारण कसं असतं, तुम्हाला एक गंमत सांगते, ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला, वाण नाही पण गुण नक्की येतात. अगदी तसंच तुमच्या शेजारी तुमच्या सोबत राहणारी जी लोकं आहेत त्यांना तुमच्या चेहऱ्याचा रंग किंवा तुमच्या चेहऱ्यासारखे जरी ती नाही बनले तरी अगदी तुमच्या गुणासारखे त्यांचे गुण असणारच. त्यामुळं तुमचा सखी मंच हा एक नंबर आहे आणि ग्रेट आहे आणि तुम्ही असंच समाजासाठी चांगलं कार्य करत राहा. समाजात घडणाऱ्या वाईट गोष्टीही समाजासमोर मांडत राहा, चांगल्या गोष्टीही मांडत राहा. आणि परत एकदा मी तुमच्या सखी मंचचं कौतुक करते आणि परत एकदा मला ह्याची सगळ्या व्हिडिओच्या कमेंट बघितल्या तेव्हा वाटलं की आज आणखीन एकदा माधुरीताईविषयी बोललंच पाहिजे.